बाळासाहेबांच्या तमाम शिवसैनिकांना तुमच्या ह्या अनिश गाढवेचा, बाळासाहेबांच्या या कडवट शिवसैनिकाचा आणि शिवसेनेच्या प्रवक्त्याचा मानाचा जय महाराष्ट्र. जर अजूनही Shivsena ek vaadal या माध्यमावर आपण नवीन असाल, Shivsena ek vaadal अजूनही सबस्क्राईब करायचं राहून गेलं असेल तर तुम्हा सर्व शिवसैनिकांना पुनश्च कळकळीची विनंती, आत्ता ताबडतोब Shivsena ek vaadal लाखोंच्या संख्येने सबस्क्राईब करा. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यापर्यंत शिवसेनेच्या विचारांना पोहोचवणारे या माध्यमाला आपण सर्वांनी लाखोंच्या संख्येने सबस्क्राईब करून मोठं जरूर करा, ही तुम्हा सर्व शिवसैनिकांना कळकळीची विनंती. आज एक वेगळाच विषय घेऊन तुम्हा सर्वांच्या समोर आलोय. विषय हा विश्लेषणाचा नाही, हा पक्षांतर्गत विषय आहे, पक्षांतर्गत बांधणीचा विषय आहे. लक्षात घ्या शिवसैनिकांनो, काल परवाचं भास्कर साहेब जाधवांचं ते विधान अतिशय गाजलं. शिवसेनेची जवळपास आपल्या काँग्रेसच झालेली आहे. त्या विषयाचा किंवा त्या त्यांच्या म्हणण्याचा अर्थ प्रत्येकाने आपापल्या पद्धतीने, प्रत्येकाने म्हणण्यापेक्षा मीडियाने आपापल्या पद्धतीने लावला. पण शिवसैनिकांनी नेमका याचा काय अर्थ घ्यायचा या संदर्भात मी एक सविस्तर व्हिडिओ कालच केलेला आहे. पण आज शिवसैनिकांनो, भास्कर साहेबांच्या त्या म्हणण्याचा मतितार्थ तुम्हाला वेगळ्या अर्थाने मी इथे समजून सांगण्याचा आणि वेगळ्या धाटणीने समजून सांगण्याचा एक छोटेखानी प्रयत्न करतोय. लक्षात घ्या, त्यांच्या सबंध पंधरा मिनिटाच्या भाषणाचा शेवटचे वीस ते तीस सेकंद तोडून दाखवण्याचा मीडियाकडनं प्रयत्न झाला. सबंध पंधरा मिनिटामध्ये त्यांनी चिपळूणच्या आपल्या सभेमध्ये मध्ये मध्ये त्यांनी जिल्हा प्रमुखांचं संजय संजयराव कदमांचं नाव घ्यायचा देखील प्रयत्न केला होता. तुम्ही पाहिला असाल. त्या सबंध पंधरा मिनिटामध्ये सर्व कोकणातल्या शिवसैनिकांना, विशेषतः चिपळूण, गुहागर, रत्नागिरीच्या शिवसैनिकांना मार्गदर्शन करत असताना भास्कर साहेबांनी अनेक महत्वाच्या गोष्टींना हात घातला आणि शेवटी जाताना पदांचा कार्यकाळ निश्चित करण्याच्या विषयी बोलत असताना त्यांनी ज्यावेळेस काँग्रेसचा उल्लेख केला, तेवढीच मात्र एक वीस पंचवीस तीस सेकंदांची ती ऑडिओ क्लिप, व्हिडिओ नव्हे ऑडिओ क्लिप व्हायरल करून त्याचा एक वेगळा अर्थ महाराष्ट्रात पोहोचवण्याचा मीडियाकडनं प्रयत्न झाला. असो, ह्या खोडशाळपणामध्ये आपण देखील तितकेच जबाबदार आहोत. कारण लक्षात घ्या, ही पक्षांतर्गत बैठक होती, पक्षाचं चिंतन मनन किंवा प्रशिक्षण शिबिर आपण म्हणू शकतो. याच्या आतमध्ये कॅमेरे घेऊन जाणं, तशा प्रकारच्या ऑडिओ क्लिप्स काढणं, नाहीतर मग मीडिया आणून बसवली असती की हो, मग मीडिया आली असती तिथे, तुमच्या ऑडिओची काय गरज, व्हिडिओच काढले असते. पण तिथे खोडशाळपणा करायचा असले गद्दार आतमध्ये अजूनही तितकेच आहेत. हे आतले गद्दार, हे आतले गद्दार ह्या असल्या कामांना अंजाम देत असतात. हे काही मला इथे वेगळं सांगायची गरज नाही. असो, आपला हा विषय नाही. पण लक्षात घ्या शिवसैनिकांनो, भास्कर साहेबांनी ज्या वेळेस पदांचा कार्यकाळ या संदर्भाला हात घातला तर लक्षात घ्या, शाखा प्रमुख, उपशाखा प्रमुख, गटप्रमुख, त्यानंतर वरच्या पदांवर जाल म्हणजे महाराष्ट्राच्या इतर ग्रामीण महाराष्ट्राचा विचार कराल, मुंबईचा हा वेगळा प्रश्न पडतो, मुंबईची पदं ही काहीशी वेगळी आहेत. तालुका प्रमुख असेल, उपतालुका प्रमुख असेल, संपर्क प्रमुख असेल, सहसंपर्क प्रमुख असेल, जिल्हा प्रमुख असेल आणि त्यानंतर जिल्हा संपर्क प्रमुख असेल, अशी अनेक महत्वाची पदं ग्रामीण महाराष्ट्रामध्ये किंवा ग्रामीण विधानसभांना, ग्रामीण जिल्ह्यांना लागू केलेली असतात.
शिवसेनेच्या जडणघडणीमध्ये तुम्ही पाहिलं असाल, जवळपास या पन्नास साठ वर्षांच्या काळामध्ये शिवसेनेचा एक प्लस पॉइंट राहिलेला आहे आणि ती गोष्ट इतर कुठल्याही पक्षाला करता आली नाही, जी शिवसेनेला करता आली ते म्हणजे तिचं शाखांचं नेटवर्क. मी इथून सुरुवात करणार आहे आजच्या विषयाला. लक्षात घ्या शिवसैनिकांनो, शाखांचं नेटवर्क म्हणजे नेमकं काय, तर महाराष्ट्राचं प्रत्येक गाव, मी तालुका म्हणणार नाही, मी जिल्ह्याचं ठिकाण म्हणणार नाही, म्हणजे मुंबईमध्ये प्रत्येक महानगरपालिकेचा वॉर्ड असेल दोनशे सत्तावीस वॉर्ड, दोनशे सत्तावीस वॉर्ड, दोनशे सत्तावीस शाखा. समजा ठाण्यामध्ये उदाहरण घ्या, समजा शंभर वॉर्ड असतील उदाहरणार्थ, तर शंभर ठिकाणी शंभर शाखा असल्या पाहिजेत. प्रत्येक नगरसेवकाच्या वॉर्डमध्ये एक शाखा असली पाहिजे. अगदी तसंच गाव तिथे शिवसेनेची शाखा, तालुका तिथे शिवसेनेचं संपर्क कार्यालय किंवा शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांना बसण्याची तशा प्रकारची व्यवस्था, अशा प्रकारची ही जी संघटनात्मक बांधणी केली गेली ही शिवसेनेच्या यशामध्ये सगळ्यात मोठा वाटा देऊन गेली. शाखांचं नेटवर्क. आता तुम्हाला विशेषतः मी मुंबईचे काही अनुभव सांगतो. मुंबई ठाण्याचे किंवा मोठमोठ्या महानगरांचे हे अनुभव कदाचित सारखे असतील. मुंबईमध्ये तुम्ही पाहाल, मुंबईच्या शिवसेनेच्या शाखा, ह्या शाखांना आजही कुठल्याही पक्षाला काट मारता आली नाही. याचं कारण लक्षात घ्या, आजही मुंबईतल्या म्हणजे सर्वसामान्य नागरिकांना आपल्या बाबतीत न्याय निवाडा करण्यासाठी पोलीस स्टेशनांच्या अगोदर शिवसेना शाखांचा आधार वाटतो. जर म्हणजे हे स्थानिक पातळीवरचं राजकारण आहे तसं पाहिलं तर राजकारणही नाही म्हणता येणार, आपापसातले तंटे असतील, वाद असतील, कोण्या व्यापाऱ्यासोबतचे वाद असतील, कोणी पैसे लुबाडले असतील, कोणी फसवत असेल, कोणी त्रास देत असेल, अशा अनेक कारणांना घेऊन मुंबईमध्ये शिवसेनेच्या शाखांमध्ये येलं जातं. लक्षात घ्या, शिवसेनेचा शाखा प्रमुख जणू काही तिथे न्यायाधीशाच्या भूमिकेत असतो. तो न्यायाधीशही असतो, तोच पोलीस प्रशासनही असतो. तुम्ही पाहाल मुंबईतल्या शाखांमध्ये ज्यावेळेस आपले सर्वसामान्य प्रश्न घेऊन येतात, अगदी तिथेच समजतं शिवसेनेचं मुंबईमध्ये महत्व काय. आणि हीच परिस्थिती सगळ्या महानगरांमध्ये होती. लक्षात घ्या शिवसैनिकांनो, ही आहे शिवसेनेच्या जडणघडणीची सुरुवात. इथून शिवसेना मजबूत मजबूत होत गेली. आज प्रत्येक शाखेमध्ये ज्यावेळेस तुम्ही पाहाल संध्याकाळच्या वेळेस शाखा उघड्या असतात, शाखेमध्ये शाखा प्रमुख बसलेले असतात, शाखेचे उपशाखा प्रमुख असतात, गटप्रमुख असतात, वरिष्ठ पदाधिकारी असतात, महिला आघाडी असते, युवा सेना असते. आणि अशामध्ये ज्यावेळेस प्रश्न घेऊन येते जातात त्यावेळेस जागेवरून फोन लावला जातो, त्या व्यक्तीला बोलावलं जातं. व्यक्तीपर्यंत शिवसेना जात नाही, त्या व्यक्तीला शिवसेनेच्या शाखेपर्यंत बोलावलं जातं, त्याला जाब विचारला जातो आणि योग्य अयोग्य ठरवून तिथे न्याय निवाडा देखील केला जातो. ही आहे शिवसेनेची कार्य करण्याची पद्धत. वेळ प्रसंगी जागेवर दोन लावून सुद्धा दिले जातात. मी अनेक प्रकरणं पाहिलेली आहेत, अनेक अनेक प्रकरणं पाहिलेली आहेत. मराठी माणसाच्या बाबतीत ज्यावेळेस विशेषतः अन्याय होतो त्यावेळेस शिवसेनेच्या शाखा या छातीचा कोट करून तिथे उभ्या असतात. ही आहे शिवसेनेची मुंबईतली बांधणी, ही आहे महानगरांमधली शिवसेनेची बांधणी. आजही शिवसेनेचा शाखा प्रमुख म्हटलं तर जणू काही नगरसेवकापेक्षा त्या त्या म्हणजे संबंध एरियाच्या आमदारापेक्षाही मोठं पद त्याचं असतं. आणि होय, शाखा प्रमुख हे पद आपण आता ह्या शाखा प्रमुख पदाचा किती मान सन्मान आपण ठेवतो हे आता वेगळंच राहिलं, कारण जुन्या काळातल्या शिवसैनिकांना जर तुम्ही विचाराल, जुन्या जाणत्या शिवसैनिकांना विचाराल तर शाखा प्रमुख हे पद म्हणजे जवळपास सर्वोच्च पद, त्या भागातलं हे सर्वोच्च पद. शाखा प्रमुख आला तर उठून उभे राहणे. बघा अनेक प्रोटोकॉल पाळले जायचे, आज किती पाळले जातात मला माहित नाही. जर तुम्ही या सगळ्यांमधून गेले असाल तर नक्की कमेंटमध्ये व्यक्त व्हा. शाखा प्रमुख ज्यावेळेस शाखेत येणार उठून उभं राहिलं जायचं. शाखा प्रमुखाची जी खुर्ची होती त्या शाखा प्रमुखाच्या खुर्चीत कोणीही बसत नसे. आजही कोणी बसत नाही, पण आता वरिष्ठ पदाधिकारी म्हणजे इतर वरिष्ठ पदाधिकारी हा मान सन्मान किती ठेवतात मला माहित नाही, पण वरिष्ठ पदाधिकारी जरी आले तरी ते शाखा प्रमुखाच्या खुर्चीत बसत नसे. मला अजूनही काही आठवणी आहेत शिवसेनेच्या शाखांच्या. बघा, शाखेमध्ये शाखा प्रमुखाच्या खुर्चीवर एक भगव्या रंगाची शाल टाकलेली असते. शाखेमध्ये बाळासाहेबांचा फोटो असतो, मासाहेब मीनाताई ठाकरेंचा फोटो असतो, बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो असतो आणि प्रत्येक शाखेमध्ये छत्रपती शिवरायांचा एक अर्धाकृती पुतळा असतो. हे शाखेचं, प्रत्येक शाखेचं एक कॉमन स्वरूप आहे. शाखेच्या बाहेर तुम्ही पाहिलं असाल तर शाखांची जी बांधणी असते तिचा आकार जणू काही किल्ल्यांसारखा असतो. शाखेच्या मधोमध एक भगव्या ध्वजाचा स्तंभ असतो. तुम्ही शाखांमध्ये बघाल, इतर पक्षांची कार्यालय बघा, शिवसेनेचं कार्यालय हे फार वेगळं असतं. शाखांमध्ये येताना तुम्हाला बाहेर चपला काढाव्या लागतात, चपला घालून शाखांमध्ये प्रवेश नसतो, कारण शाखेला शिवसैनिक हा मंदिर मानत असतो. अशा अनेक गोष्टी आहेत. कित्येकदा तुम्ही पाहाल शिवसेनेच्या शाखा झाडताना शाखा प्रमुख स्वतः शाखा झाडत असतो. कित्येकदा अनेक ठिकाणी शाखांच्या बाहेरच्या भागामध्ये तुम्हाला बॅनर दिसतील, झेंडे दिसतील, काढून ठेवलेले झेंडे दिसतील. ज्यावेळेस पक्षाचा कार्यक्रम असतो ते झेंडे लावले जातात, ज्यावेळेस कार्यक्रम संपतो ते झेंडे पुन्हा काढले जातात, पुन्हा त्यांच्या घड्या घालून ठेवले जातात आणि पुनश्च कार्यक्रम असताना त्या झेंड्यांना पुन्हा इस्त्री करून पुन्हा ते झेंडे पुन्हा लावले जातात. कारण लक्षात घ्या, भगव्या झेंड्याची ही किंमत आहे. असे कुठल्याही कुठल्याही कार्यक्रमात लावलेले झेंडे असेच ते सडेपर्यंत, ते काळे कुट्ट होईपर्यंत ते ठेवले जात नाहीत, ते पुन्हा काढले जातात. हा मान ठेवला जातो शिवसेना शाखांमध्ये. अनेक अनेक प्रसंग आहेत, जुने ज्येष्ठ शिवसैनिक सांगू शकतात. शाखांमध्ये असला तो सामनाचा सामनाचा वर्तमानपत्र, सामना वर्तमानपत्र वाचण्यासाठी किंवा इतर ठेवलेले पेपर वाचण्यासाठी कित्येक ज्येष्ठ शिवसैनिक असतील, सर्वसामान्य ज्येष्ठ नागरिक असतील, शाखांमध्ये येऊन बसायचे. शाखेच्या बाहेर वाचनालय असायचे. आजही तुम्ही कित्येक विभागांमध्ये मुंबईतल्या जाल, तिथे जर सार्वजनिक वाचनालय असेल, वृत्तपत्र वाचनालय असेल, त्यात तुम्हाला सामनाचा विशेष एक म्हणजे ते पेपर अडकवून ठेवायचा सामनाचा विशेष एक कॉलम तिथे दिसेल, ती जागा तुम्हाला दिसेल. ही किंमत होती सामनाची. प्रत्येक वेळी तुम्ही, मी तुम्हाला सामनाचेही काही जुने किस्से सांगतो. आता सामनाचाही विषय निघाला म्हणून शिवसैनिकांना थोडा बोलता होतो. सामना वृत्तपत्र जर तुमच्या हातामध्ये असेल आणि सामना वृत्तपत्र घेऊन जर तुम्ही ट्रेनमध्ये चढलात तर शिवसैनिक समजून तुमच्यापासून दोन फूट माणसं लांब लांब राहायची. का तर बाबा ही माणसं जरा वेगळ्या धाटणीची असतात, हे कधी कुठल्या गोष्टीला कुठल्या याने घेतील सांगता येत नाही. ही माणसं अग्रेसिव्ह माणसं, शिवसैनिक शिवसैनिक.
ही आहे शिवसेनेची किंमत मुंबईमध्ये. सामना वृत्तपत्र हातात आहे म्हणजे हा कडवट निष्ठावंत शिवसैनिक बाळासाहेबांचा माणूस आहे. तिसऱ्या सीट चौथ्या सीटला सोडा, कोणी उभं नसेल राहत तुम्हाला उभं उभं राहून जागा देत असतील, तिसरी सीट चौथी सीट तर सोडूनच द्या. ही किंमत आहे शिवसेनेची. कित्येक प्रसंग आहेत, अनेक अनेक प्रसंग. त्यावेळेस सामना कित्येक जण वाचत जरी नसले तरी फक्त घेऊन मिरवायचे. ही किंमत आहे सामनाची. हातामध्ये सामना दिसला का त्या माणसाची त्या माणसाची किंमत वाढून जायची. म्हणजे दोन तीन चार रुपयांचा सामना असेल पण तो सामना घेतल्यानंतर त्या माणसाची किंमत चार लाखाहून जास्त व्हायची. ही सामनाची म्हणजे ताकद होती बघायला गेलं तर. अशा अनेक गोष्टी आहेत. पूर्वी शाखा प्रमुख हे पद हे दोन ते हे मला वाटतं तीन वर्षांसाठी असायचं. आज कसं झालंय, ही पदं एकदा दिली की ती पुन्हा काढण्यासाठी एक मोठा मोठा काथ्याकूट असतो. कारण दिलेल्या व्यक्तीला कारण दिलेली व्यक्ती खरं तर त्या त्या पदाला किती न्याय देते हे सगळ्यात महत्वाचं असतं. पण दिलेल्या व्यक्तीने त्या पदाला जर न्यायच दिला नाही आणि त्याच्याकडनं ते पद काढायचं म्हटलं तर व्यक्ती नाराज होऊ नये, कुठे इकडे तिकडे जाऊ नये. कारण आज कसं झालंय माहितीये का, प्रत्येकाला एक तो कोपरा मिळालेला आहे, ज्या कोपऱ्यामध्ये त्याला दाखवता येतं मी रुसलोय, मी रागावलोय, माझ्याकडे आमदाराने बघितलं नाही, माझ्याकडे खासदाराने बघितलंच नाही, खासदाराने मला फोनच केला नाही, मला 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 कुठल्या कार्यक्रमात बोलवलं नाही, माझा बॅनरवर फोटो नाही, माझा फोटो एवढाच टाकलेला आहे, माझं नावच नाही, किंवा मला कुठल्या बैठकीत बोलावलं जात नाही. अशा अनेक कारणांना पुढे करून या नाराजा दाखवले जातात, इकडून तिकडे बेडूक उड्या मारल्या जातात. आज म्हणून मला ते पक्षप्रमुख उद्धव साहेबांचं ते वाक्य अजूनही चांगलंच आठवतं की या अशा पक्षाच्या अडचणीच्या काळामध्ये अशा प्रकारे पक्षाला ब्लॅकमेल करणं हे योग्य नव्हे. म्हणजे तुम्ही देखील एक संधी साधूपणे ह्या परिस्थितीचा फायदा उचलत आहात. शिवसैनिकांनो, फायदा उचलणाऱ्यांनी फायदा उचलला, पण आपण तरी कमीत कमी या अशा वाहत्या गंगेत हात धुवून घेऊ नका. आज पक्षाला अशा काळामध्ये तुम्ही ब्लॅकमेल करू नका. हे पक्षप्रमुख उद्धव साहेबांचं वाक्य अतिशय योग्य होतं, अतिशय योग्य. आणि त्याचाच संदर्भ घेऊन मी कालचं भास्कर साहेबांच्या विषयाचं देखील सांगेल. या अशा पदाधिकाऱ्यांना दूर करणं हे देखील काळाची गरज आहे. आज शिवसेना एका संघर्षातून जाते, लक्षात घ्या शिवसैनिकांनो. या अशा काळामध्ये तरुण तरुण शिवसैनिक असतील किंवा तरुण म्हणण्यापेक्षा ज्या शिवसैनिकांमध्ये ते गुण आहेत पक्षाला पुढे घेऊन जाण्याचे किंवा सर्वांना घेऊन पुढे जाण्याचे. कारण काहींचं म्हणणं कसं असतं बघा, प्रत्येक वेळी मला काल परवाचं राऊत साहेबांचं देखील ते स्टेटमेंट तसंच्या तसं आठवतं. राजकारणामध्ये प्रत्येकाला खुश करणं हे शक्य नसतं. प्रत्येक जणच तुमच्या बोलण्यातून, तुमच्या वागण्यातून, तुमच्या कृतीतून हा खुश होईल असं कधीही होऊ शकत नाही. पण तरी देखील शिवसैनिकांनो लक्षात घ्या, त्यातल्या त्यात आपल्यातले, कारण बघा जुना जुना जर काळ आठवला तर तुम्हाला अपमान, मान, हे सन्मान ह्या सगळ्या गोष्टी कशा प्रकारच्या होत्या जुन्या काळात. फाट्यावर मारलं जायचं सरळ सरळ.
बाळासाहेबांच्या काळात तुम्ही जर पाहिलं असाल, जागेवर अगदी शिव्यांशिवाय वार्ता नसायच्या, जागेवर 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 तिथे पान उतारा व्हायचा आणि त्याच्यामुळे तो धाक होता. आज कसं झालंय, आज कसं झालंय, जो तो आपल्या मर्जीचा मालक राहतोय. आज मला जर हे केलं तर मी हे करणार, आज मला हे नाही केलं तर मी शिंदे टोळीत जाणार, आज मला हे नाही केलं तर मी अजित पवार टोळीत जाणार, आज मला हे नाही मिळालं तर आज मी भाजपात जाणार. याला म्हणतात ब्लॅकमेलिंग. म्हणजे आज तुमच्याकडे पर्याय आहेत म्हणून उड्या, आज तुम्हाला बघा ना, भाजपाचे कोणी उड्या मारत नाहीत कारण त्यांच्याकडे पर्याय नाहीत. आज सध्या भाजपाला सुगीचे दिवस आहेत. जिकडे सुगीचे, आपले सुगीचे दिवस खरं तर खऱ्या अर्थाने खराब करणारा हा भारतीय जनता पक्ष आहे. पण त्यातूनही पण त्या भारतीय जनता पक्षाला दोष देऊन चालणार नाही, आपण सारे त्याला कारणीभूत आहोत. कारण विचार करा, भाजपाने काय केलं असेल, भाजपाने तुमचे नेते चोरले, पण भाजपाने तुमचं मतदान चोरलं का? या गोष्टीचा आपण विचार करायला हवा. आज आपण पंधराशे पंधराशे मध्ये भाजपाकडून येणाऱ्या पाकिटांच्या जीवावर, कुणी दिलेली पाकिटांच्या वजनावर आज हे पद देतो, एवढा पैसा देतो, एवढं कॉन्ट्रॅक्ट देतो, एवढं टेंडर देतो, आज तुला हा धंदा चालू करून देतो, तुझ्या त्या रस्त्यावर चार गाड्या टाकून देतो, इकडे पाच वडापावच्या गाड्या टाक, तिकडे सहा झोपड्या बांध. विचार करा शिवसैनिकांनो, या सगळ्यासाठी जर आपण विकले जाणार असू तर आपलं भविष्य हे खराब आहे. मी पुन्हा पुन्हा सांगतो, आपलं भविष्य हे खराब आहे. आपल्या आपल्या पक्षाचा तो शेतकरी कामगार पक्ष आपल्याला होऊ द्यायचा आहे का, किंवा आपल्या पक्षाचा तो लालबावटा होऊ द्यायचा आहे का, आपल्या पक्षाचा या आठवल्यांची आरपीआय होऊन द्यायची आहे का? किंवा विचार करा ना शिवसैनिकांनो, मला हे सगळं का सांगावं लागतं, कारण आज ज्या प्रकारची प्रत्येकाची एक मानसिकता तयार होऊ लागलेली आहे, प्रत्येकाची एक मानसिकता तयार होते की नाही, या राजकारण म्हणजे ह्या अर्थकारणाचं एक हा एक एक साधन आहे, अर्थकारणाचं साधन. राजकारण अर्थकारणाचं साधन बनवू नका. राजकारणातून ज्यावेळेस तुम्ही पैसा अपेक्षित कराल त्यावेळेस सुशिक्षित आणि चांगला समाज तुम्ही अपेक्षित करू शकत नाही, किंवा चांगले राजकारणी तुम्ही राजकारणामध्ये एक्सपेक्टच करू शकत नाहीत. आज विचार करा शिवसैनिकांनो, चांगल्या चांगल्या आपल्याकडे जर चांगली चांगली माणसं आहेत जी खरंच परिवर्तन घडवू पाहतात, ज्यांच्या नजरेमध्ये परिवर्तन दिसतंय आणि ज्यांच्याकडे दूरदृष्टी आहे, पण ह्या अशा गलिच्छ राजकारणामुळे विचार करा, एखाद्या नगरसेवक पदाची निवडणूक जरी त्याला लढवायची झाली तरी पाच पाच दहा दहा पंधरा पंधरा कोटी रुपयांचा खर्च, प्रत्येकाच्या तोंडात पैसे जर टाकायचे झाले तर शिवसैनिकांनो, सर्वसाधारण घरातला गरीब माणूस हा निवडणूक कधी लढवणार? चांगली माणसं, होतकरू माणसं, विजन असलेली माणसं, ही माणसं राजकारणात येणारच नाही. मग शेवटी येणार ती ही अशीच, ज्यांचे खिसे भरलेले आहेत, ज्यांचे डबुले डबुले त्यांच्या बँक बॅलन्स पडलेले आहेत, ज्यांच्या घरांनी कोट्या कोटींची कॅश पडलेली आहे.
जे शिंकले तरी त्यांच्या शिंकेतनं करोडो करोडो रुपये बाहेर पडतात. समजतंय तुम्हाला मी काय सांगतोय? या गोष्टी लक्षात घ्या. हे पैशाचं राजकारण जे सुरू झालेलं आहे हे पक्ष संपवून जाईल खऱ्या अर्थाने. हे जे हाव सुटलेलं राजकारण सुरू झालेलं आहे हे पक्ष संपवून जाईल. आजही महाराष्ट्रामध्ये लाखो शिवसैनिक निस्वार्थ भावनेने शिवसेनेच्या पाठीशी उभे आहेत. लाखो नव्हे तर जगभरामध्ये करोडो शिवसैनिक शिवसेनेच्या पाठीशी निस्वार्थ भावनेने उभे आहेत. पण त्या शिवसैनिकांची मोठ बांधण्यामध्ये नेतृत्व म्हणून आपण आपण सर्व पदाधिकारी, अगदी पन्ना प्रमुखापासून, गटप्रमुखापासून, उपशाखा प्रमुखापासून, शाखा प्रमुखांपर्यंतचे, विभाग प्रमुखांपर्यंतचे, नगर आपण हे सारे आपण कधी यांची मोठ बांधणार की आपणच आपल्यातली ही फूट सगळ्यांना दाखवत राहणार? मग शेवटी त्यांनी आपल्याकडनं काय भावना घ्यायच्या या सगळ्याचा कुठेतरी विचार व्हायला हवा. इतकंच मला ह्या सगळ्यातून सांगावं असं वाटतं. काँग्रेस शिवसेनेची काँग्रेस झाली. ह्या भास्कर जाधव साहेबांच्या बोलण्याचा अर्थ, याचा अर्थ असा, काँग्रेसमध्ये असायचं दिलेलं पद लवकर काढलंच जायचं नाही. जवळजवळ पाच पाच दहा दहा पंधरा पंधरा वर्ष माणसं त्या पदाला चिटकून असायची. काँग्रेसमध्ये हे असायचं. अगदी त्याच, कारण शिवसेनेची धाटणी ही अशा प्रकारची कधीही नव्हती. अगदी त्याच प्रकारे जर आपल्याकडे जर तसंच प्रकार घडू लागला, ह्या अर्थाने त्यांना ते वक्तव्य करायचं होतं. पण आतमध्ये घुसलेले गद्दार त्यांनी त्याची क्लिप काढली आणि तेवढंच व्हायरल करण्याचा प्रयत्न केला. शिवसेनेच्या नेत्यांवर अशा प्रकारच्या अडचणी आणण्याचं काम करणाऱ्या या असल्या गद्दारांना देखील शिवसैनिकांना जर तुम्हाला कळत असेल ना, हे असले गद्दार कोण, जागेवर चोपा मी म्हणेन, जागेवर चोपा, ह्यांचा जागेवर कार्यक्रम करा. ह्या मी मगाशी माझ्या कुठल्या तरी एका व्हिडिओमध्ये म्हटलं, जाणाऱ्यांनी आत्ताच जावं, जाणाऱ्यांनी आत्ताच जावं, आमच्याकडे गद्दारांना थारा नाही. अरे आहे त्या मावळ्यांना घेऊन आम्ही स्वराज्य पुढे तयार करू. हे शिवसेनेचं राज्य महाराष्ट्रामध्ये घेऊन आहे त्या मावळ्यांना घेऊन तयार करू, पण असल्या गद्दारांना थारा नाही. जास्त काही या विषयात बोलत नाही. आज शाखा प्रमुख, शाखेच्या बांधण्या, जुन्या काही विषयांना हात घालता आला आणि मनातल्या गोष्टी तुम्हा सर्वांसमोर मांडता आल्या, इतकंच काही ते असो. तुर्तास तुम्हा सर्वांची रजा घेतोय. सप्रेम जय महाराष्ट्र. बाळासाहेबांच्या शिवसैनिकांनो काळजी घ्या. जय महाराष्ट्र.